काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाचशे.
पंढरपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक तरुण मंडळ व भगीरथ दादा भालके यांच्या संकल्पनेतून भव्य दहीहंडी उत्सव साजरा. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक तरुण मंडळ यांच्या व पंढरपूर मंगळवेढ्याचे युवक नेते भगीरथ दादा भालके यांच्या संकल्पनेतून भव्य आणि जल्लोषात दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमास युवक नेते भगीरथ दादा भालके, माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले, विरोधी पक्षनेते सुधीर धोत्रे, नगरसेवक नागेश यादव, समाजसेवक संजय बंदपट्टे, मी वडार महाराष्ट्राचे जिल्हाध्यक्ष दत्ता भोसले, समाजसेवक अरुणभाऊ कोळी, समाजसेविका कविता राजमाने यासह विठ्ठल परिवारातील आजी माजी नगरसेवक, समाजसेवक, ज्येष्ठ मंडळींनी उपस्थिती लावली होती. या उत्सवाला शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून उत्सवाची शोभा वाढवली. यामध्ये डीजे, लेझर लाईट बरोबर सांस्कृतिक परंपरा, पारंपरिक वाद्य सादरीकरणामुळे संपूर्ण परिसरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते. गोकुळाष्टमीच्या निमित्ताने दरवर्षी साजरा होणारा हा उत्सव यंदा अधिक भव्य स्वरूपात पार पडला. विशेष म्हणजे यावर्षी महिला आणि लहान मुलांच्याही पथकांनी सहभाग घेत उत्सवात उत्साहाची नवी ऊर्जा दिली.
भव्य हंडी फोडण्यासाठी आलेल्या गोविंदा पथकाने चित्तथरारक मानवी मनोरे तयार करत उपस्थितांची मने जिंकली. विजेत्या पथकाला मंडळातर्फे आकर्षक बक्षिसे आणि सन्मानचिन्ह देण्यात आले. आपल्या मनोगतमध्ये भगीरथ दादा भालके यांनी यावेळी बोलताना सांगितले की, तरुण पिढीला संस्कृतीशी जोडून ठेवणारे हे सण महत्त्वाचे आहेत. उत्सवाच्या माध्यमातून एकता, शिस्त आणि सामूहिक भावना वृद्धिंगत होते. तसेच विधानसभेनंतर भगीरथ भालके पुन्हा एकदा not reachable झाले. भालके गट संपला अशा वल्गना होत असताना काल शिवतीर्थ येथून भगीरथ भालके यांनी पुन्हा एकदा सर्वसामान्य जनतेसाठी दंड थोपटले असून यावेळी भगीरथ भालके यांची एंट्री होताच नायक नहीं खलनायक हूँ मैं असा जल्लोष कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. यावेळी भगीरथ भालके यांनी आपल्या मनोगतामध्ये या गाण्याचा संदर्भ देत भालके कुटुंब नेहमीच सर्वसामान्य जनतेसाठी नायक म्हणून राहिला आहे. मात्र पंढरपूर शहरातील जनतेवर जर कोणी अन्याय करत असेल तर हा भगीरथ भालके सर्वसामान्य जनतेसाठी खलनायक देखील व्हायला तयार आहे, अशी ग्वाही छत्रपती शिवाजी महाराज चौकात भगीरथ भालके यांनी दिली. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीनंतर भगीरथ भालके यांनी सर्व आजी माजी नगरसेवकांना सोबत घेऊन नगरपालिकेची हंडी फोडल्याची चर्चा सुरू झाली असून पस्तीस वर्षांची सत्ताधाऱ्यांची हंडी यंदा भालके पुन्हा फोडणार अशी चर्चा पंढरपूर शहरात दबक्या आवाजात सुरू झाली आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे सर्व सदस्य, स्वयंसेवक आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या मेहनतीने सहभाग घेतला.